Good morning, welcome to Jini's vlog. So खूप छान सकाळ झालेली आहे आणि तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सकाळ सकाळ हा कार्तिकचा नाश्ता आहे, ॲपल, ड्रायफ्रूट्स आणि हा माझा आहे चीज आणि ब्रेड. आज हे नव्हते नाश्त्याला, सो आज आम्ही शॉर्टकटमध्ये नाश्ता निपटवला आहे. आणि इकडे काल रात्री गावी सासू सासऱ्यांना द्यायला मी हे डिंकाचे लाडू केलेले. सो हे असे थोडा वेळ फॅनखाली ठेवले, कारण ना त्याचं तूप सगळं असं खाली येतं म्हणून थोडा वेळ असे ओपन ठेवलेले, कारण ते गरम गरम असे बांधलेले मी. आणि सकाळ सकाळ तुम्हाला दाखवते माझी ही झाडं. मी हे टोमॅटोचं झाड आलं आहे, मी लावलेली. सो हळूहळू थोडी थोडी मी गार्डनिंग करायला लागले, कारण गॅलरी आहे, सो स्पेस आहे तर का नाही. सो हे चिनी गुलाब शोची झाडं वगैरे आणि ड्रॅगन फ्रूट पण आलं आहे. हे काल रात्रीची ती लाडूची भांडी वगैरे तशीच राहिली, कारण लाडू वळता वळता खूप वेळ गेला मला. मी भांडी घासून घेतली. घ्यायच्या आधीच मी इथे राजमा मसाला करायला घेतलेला. सगळा कांदा, टोमॅटो, पुदिना, कढीपत्ता, कोथिंबीर, सगळे मसाले वगैरे टाकून, गरम मसाला, किंग किचन किंग मसाला, आपलं तिखालाल वगैरे टाकून सगळं मिक्स केलेलं. दही टाकलेलं त्याच्यात, ऑलिव्ह ऑइल टाकलेलं आणि सगळं मिक्स करून घेतलेलं. आणि डायरेक्ट मी कुकरमध्ये टाकलेलं पाणी टाकून आणि ऑलमोस्ट मी चार पाच शिट्ट्या घेतलेल्या राजमा शिजायला. राजमा भिजत घातलेला आणि अनफॉर्च्युनेटली मला राजमा मसाला करायचा होता, पण त्याचा राजा राजमा रस्सम झाला. माझी भांडी घासून झाली. नंतर इथे मी मीठ टाकून पाणी गरम करायला ठेवलेलं आणि कारण मला तांदळाची भाकरी करायची होती. आणि इथे मी तांदळ इथे मी भाकरीची सगळी तयारी केलेली, पण त्याआधी मला चहा प्यायची हे झाली तलब, म्हणून मी आधी एक चहा एक कप चहा घेतला. आणि मी तुम्हाला सांगते की उकड न काढताही तांदळाची भाकरी करता येते, हे मला करून कळालं, कारण मी भाकरी वगैरे गरम पाण्यात थापली, अशी तव्यावर हे केली आणि तुम्हाला दिसेल की भाकरी किती छान फुगते मी पलटल्यावर. काही नाही, फक्त प गरम पाणी घ्यायचं पीठ मळायला आणि जशी आपण थापतो, इनफॅक्ट सगळ्या भाकरीपेक्षा तांदळाची भाकरी पटकन होते थापून, तुटत नाही, फाटत नाही, काही नाही, जर तुम्ही गरम पाण्यात हे केली तर. नंतर हे आलेले, ह्यांनी जेवण घेतलं आणि ते कार्तिकच्या जेवणाची तयारी चालू आहे. त्याच्या नाचणी सत्वामध्ये हे मी ड्रायफ्रूट्स भिजवलेले ते ग्राइंड करून टाकते. आणि ह्यांना मी खाऊ दिला बाहेर. आणि ते काल गव्हाचं पीठ भाजून ठेवलेलं कार्तिकसाठी खिमटीला, मग हे पण एका डब्यात भरलं आणि ते हे त्याला खाऊ भरवत होते खेळता खेळता, नो स्क्रीन टाईम. आणि इथे मी नंतर गावी, मी जसं म्हणाले गावी सासू सासऱ्यांजवळ थोडा पौष्टिक खाऊ द्यायचा आहे म्हणून आम्ही इथे डिंकाचे लाडू, मी शेंगदाण्याचे लाडू पण मी काल परवाच केलेली, त्याचा हाफ व्हिडिओ झाला नाही झाला, सो तसं काहीतरी झालं म्हणून तो व्हिडिओ शूट करता आला नाही. इथे मी भडंग केलेली, आधी सगळे कुरमुरे भाजून घेतले, नंतर हे जे आपल्याला जे साहित्य लागते ते तेलात तळून घेतलं. आणि मसाल्यांमध्ये मी फक्त लाल तिखट, हळद असंच काहीतरी टाकलं आणि भरपूर लसूण घेतलेला आणि भरपूर मिरची, भरपूर कढीपत्ता, असं मी सगळं कॉम्बिनेशन केलेलं. हे तेलामध्ये भा भाजलं आणि मला भडंगचाही ऑलमोस्ट सगळा व्हिडिओ टाकता आला नाही, कारण काय होतं कार्तिक आणि ह्यांच्यामध्ये मध्ये मध्ये डिस्टर्ब होतं आणि मी व्हिडिओ काढायचे विसरून जाते नंतर नंतर. सो प्लीज ॲडजस्ट मी. इथे मी सगळं नंतर जे फरसाण वगैरे होतं ते टाकायचं होतं ते मिक्स केलं आणि ते बघू शकता डबे भरले गेले. इथे डिंकाचे लाडू आहेत, हे शेंगदाण्याचे लाडू आहेत. आणि नंतर ह्यांनी बसून सगळं पॅकिंग वगैरे केली, भडंग वगैरे हे सगळं त्यांनी डबे वगैरे भरले आणि नेक्स्ट डेला ह्यांनी बॉक्स तयार करून गावी पाठवला. Thank you for thank you for watching. Please like, share आणि सबस्क्राईब आपल्या व्हिडिओजला आणि स्टे ट्यून्ड आपल्या चॅनलला. बाय.